खरेदी भरपूर झालेली आहे. ग्रामसभेला वगैरे काही विचारलेलं नाही आणि लोकांचं असं म्हणजे ग्रामपंचायत सदस्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला पण विचारलं नाही आणि जी खरेदी झालेली आहे ती वाढवे भावात खरेदी झालेली आहे. तर त्याचे मी काही ऑनलाईन आणलेले आहेत, तर त्याचं जरा उत्तर दिलं तर बरं होईल.
सांगा ना.
प्लास्टिक कचरा कुंड्या घेतल्या भाऊसाहेब, त्याच्यासाठी किती लावलेत पैसे? 2,49,393. 1 जुलै 2024ला पेमेंट झालंय, पण त्या कचरा कुंड्या अजूनपर्यंत आम्हाला दिसल्याच नाही भाऊसाहेब.
तर कुठे आहेत?
मग काय ठेवायला आणल्यात का त्या?
ग्रामपंचायतसाठी ठेवलं, कशासाठी ठेवलं?
ठेवायला आणल्यात का त्या?
किती आहेत ते, पण किती नग आहेत काय आहेत ते जरा ग्रामसभेला सांगा आता तुम्ही उठून.
क्वांटिटी सांगा त्याची.
त्या ग्रामपंचायतला ठेवायला आणलं कसं काय?
सरपंच साहेब, क्वांटिटी सांगा किती आहे. क्वांटिटी सांगा क्वांटिटी.
किती आहेत? हे बघा लोकांना, 25 आहेत आपल्या त्या टाक्या कापलेल्या आहेत, बरोबर ना? 200 लिटरच्या मध्ये टाक्या कापलेल्या आहेत आणि एका टाकीचे 2 केले आहेत, बरोबर? जर भंगारात घेतले ना तर ती टाकी 400 रुपयाला भेटते. 25 तर आता किती त्या टाक्या किती झाल्या? आपण 12 13 टाक्या पकडू. 13 टाक्यांचे 2.5 लाख रुपये घेतलेत. 13 टाक्यांचे 2.5 लाख रुपये. सरपंच उत्तर द्या की त्याचं आम्हाला बिल द्या त्याचं. 13 टाके आहेत पाण्याच्या, 13 टाके त्याचे 2.5 लाख रुपये.
बिल द्या बिल.
ते कोटेशन अनुसार म्हणजे हे केले जाते सर.
नाही, पण बिल द्या ना.
म्हणजे कसं काय कोटेशन ते स्पष्टीकरण तर द्या ना, ते तर आम्ही विचारतो तुम्हाला.
कोणतं कोटेशन? कोणतं कोटेशन?
ऐका ना, आपल्या स्टँड सहित आहेत त्या दोन, एक ओला आणि सुका कचरा अशा शाळेला अंगणवाडीला आपल्याला द्यायचं आहे.
हा.
तर त्या पद्धतीने आपल्या 25 त्या त्याच्यामध्ये होत आहेत.
नाही नाही भाऊसाहेब, आम्ही ते नाही विचार, ओला सुका ते वेगळा विषय.
नाही, ते नाही, ओला सुकाचा नाही प्रॉब्लेम.
खरेदी केलेली आहे ना, ते कितीला एक खरेदी केली ते आम्हाला सांगा.
बिल असेल तर बिल दाखवलं तर बरं होईल. एक कितीला पडली?
2.5 लाख पण खूप होतात ना. आज भंगारवाला आला होता, त्याला मी विचारलं तो 400 रुपयाला बोलला टाकी.
बिल द्या बिल.
जास्तीत जास्त 20,000च्या होतात. 2.5 लाख कुठे आणि 20,000 कुठे? हो आहे ना, अजून दुसरे पण आहेत तिथे, थांबा ना. हा मग ते 2.5 लाख रुपये लागले.
ते बिल द्या काय बिल.
हे बघा, आता मी हे विषय तर आता इथेच घेतोच आहे, पण सरपंच साहेबांना पण सूचित करतो की याच्याबद्दल मी शिष्टमंडळ घेणारच आहे.
9,975 रुपये एका याचे GST सहित. आणि आपला आता जस्ट जिल्हा परिषदेचाच रेट आहे, ते पण सांगतो तुम्हाला. म्हणजे आमचे जास्त कमी का त्यांचे जास्त ते पण अंदाज येईल.
GST असेल.
ते GST सहित आणि
GST असेल काय असेल, 3 जुलै 2024ला खरेदी झाली आपल्या, सॉरी किती, 1 जुलै 2024ला खरेदी केलेली आहे. अजून लोकांच्या निदर्शनात नाही आलं, म्हणजे लोकांचे पैसे कसे
दुसरी गोष्ट ऐका, मी उपसरपंच नात्याने समीर आजपर्यंत मला पण माहिती नाही. तुम्ही सांगता तेव्हा माहिती आहे, मला माहित नाही.
7,000
भाऊसाहेब
7,011 रुपये जिल्हा परिषद रेट आहे.
सांगायला पाहिजे
ए
हा विषय नाही म्हणून मी काढला ना.
भाऊसाहेब, आता
आणि विश्वासात घ्यायला पाहिजे का मला? उपसर नात्याने सरपंच विश्वासात घ्यायला पाहिजे.
सरपंचाकडून आम्हाला उत्तर मिळालेलं नाही, म्हणजे याच्यामध्ये काहीतरी खोट आहे. मी शिष्टमंडळ तर लावणारच आहे. मला दुसरा प्रश्न घेऊ दे. हे थांबा. भाऊसाहेब, पाणी फिल्टर 5 लाख खरेदी केले आहेत 3 जुलै 2024 ला, बरोबर? 5 लाख, त्याचे 2,74,000 बिल आले आहेत. आणि तुम्हाला मी एक महत्वाची गोष्ट सांगतोय, मी स्वतः दुकानात जाऊन कोटेशन घेऊन आला होता त्याच फिल्टरचा. त्या फिल्टरचा मी फोटो घेऊन गेला. भाऊसाहेब, हे बघा, कोटेशन आहे, ओरिजिनल कोटेशन आहे. त्यात असं म्हटलंय की एक थोडा हलक्यातला 15,500ला भेटतोय, तर एकदम चांगल्या टॉप टॉप मॉडेलचा 16,800ला भेटतोय.
नाही, त्यात लिटरवर असेल ना?
हा, लिटर, त्यात त्याच लिटर, सेम सेम लिटर क्वांटिटी तीच होती. लिटर क्वांटिटी, आपला जो फिल्टर होता ना, त्याचा मी फोटो नेला होता, लिटर क्वांटिटी तीच आहे. मग जर एक आपण 15,500 सोडून 16,800 पकडू, 16,800 प्रमाणे पाच फिल्टर भाव किती होतात?
आहे ते खर्च खरं सांगतो. एक शब्द सांगायला पाहिजे नको.
फिटिंग पण नाही.